आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे हा कामार्ली ते हेदोशी, नाणेगाव, सातेरी, थेट वरती दिवाणमाल ह्या पूर्ण पंचक्रोशीला हा जोडणारा हा पूल आहे. या पुलाची पूर्ण आव अवस्था जर आपण पाहिली तर पुलामध्ये जागोजागी खड्डे पडलेले आहेत. स्लॅबमधल्या सलयासुद्धा बाहेर आलेल्या आहेत. इतका हा नादुरुस्त पूल झालेला आहे. इथे एखाद्याचा जर अपघात झाला तर एखाद्याचा जीवसुद्धा जाण्याची शक्यता आहे. आपण सर्व पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, ह्या इतकं सर्व गंभीर आणि अतिशय नादुरुस्त स्वरूपात हा पूल असतानासुद्धा प्रशासन याच्या संदर्भात दखल घेत नाही आहेत. इथले लोकप्रतिनिधीसुद्धा या संदर्भात गंभीर न नसलेले आपल्याला दिसून येतात. एखादा जर इथे अपघात झाला तर इथला लोकप्रतिनिधी फक्त बारा दिवस एखाद्याचं सांत्वन करण्यासाठी बसायला येतात. तर मला या ह्या ही सर्व पुलाची अवस्था पाहिल्यानंतर मला त्यांना हेच सांगायचं आहे की एखादा अपघातून मेलेल्या माणसाला त्यांच्या घरी सांत्वन येऊन सांत्वन करण्यापेक्षा या पुलाची पुलाकडे नीट लक्ष दिलं आणि चांगलं काम केलं तर नक्कीच या परिसरातील लोक आपल्याला धन्यवाद देतील, एवढं मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे.